जेव्हा टीजर आला होता तोच इतका बँग ऑन होता. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे, परंतु पुढे काय झालं हे कमी लोकांना माहिती आहे कम्पॅरेटिव्हली. मी हमसून हमसून रडत होते चित्रपट बघताना, बाकीचे माझ्याकडे बघत होते. सो पॅन इंडिया लेवलवर मराठी राजाची गोष्ट मराठी दिग्दर्शकानं दिग्दर्शित केलेली, त्यामुळे देखील मराठी प्रेक्षकांचा भरघोस हा प्रतिसाद आहे असंही मला वाटतंय.
सो एक मराठी म्हणून आहे ना, खूप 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 जास्त अभिमान वाटतं जेव्हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जगभरात कळतो लोकांना. एक मराठी मुलीशी तू लग्न केलंयस, सो मला हवंय तू ही फिल्म बघ. सो मला असं वाटतं की हे एक मराठी माणसाचा तो एक you know एक गर्वाची गोष्ट आहे.
मला इथे सगळ्यांनाच विचारायचं की आत्ता गेल्या आठवड्यामध्ये छावा हा सिनेमा रिलीज झाला, तर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा.
येस येस मला फार आनंद आहे या गोष्टीचा.
आणि अम, अम, म्हणजे आपल्याला गोष्ट माहिती आहे खरं तर सिनेमात काय दाखवली गेली आहे, ती ती कशी मांडली गेली आहे याचं अप्रूप असल्यामुळे प्रेक्षक जात आहेत आणि बघतायत तो सिनेमा.
हम्म. हम्म.
तर प्रेक्षक म्हणून आता इथे तुम्ही सगळे कलाकार, दिग्दर्शक आणि निर्माते मंडळी आहात, पण हे थोडंसं बाजूला ठेवून प्रेक्षक म्हणून काय वाटतं की इतका त्या इतका रिस्पॉन्स मिळतो त्या सिनेमाला, नेमकं काय आहे की जे प्रेक्षकांना खेचून घेत आहे? गोष्ट तर खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तर काय नेमकं आहे प्रेक्षकांना, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी याबद्दल सांगितलं तरी आवडेल, एक प्रेक्षक म्हणून, तुमच्या आता प्रेक्षक म्हणून.
म्हणून मला असं वाटतं एक तर प्रेम छत्रपतींविषयी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवरचं प्रेम, नितळ निर्मळ प्रामाणिक प्रेम, ही एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट मला अशी वाटते ना की सिनेमॅटिक व्हॅल्यू आहे त्या चित्रपटाला. जेव्हा टीजर आला होता तोच इतका बँग ऑन होता की आम्ही तिकीट काढून पैसे देऊन आम्ही चित्रपटगृहात जाणार तर आम्हाला ते सिनेमॅटिक व्हॅल्यू दिसली पाहिजे आणि इमोशन्स दिसले पाहिजे, ज्या दोन्ही गोष्टी टीजरमधून बाहेर आल्या होत्या.
हम्म.
आणि मला वाटतं छत्रपती संभाजी महाराजांवर हिंदीमध्ये फिल्म कधीच आलेली नव्हती, तर तो एक महत्त्वाचा मुद्दा मला वाटतो.
हम्म.
आणि आणि मोठी फिल्म हिंदीमध्ये पण खूप दिवसांनी आली आहे.
हम्म.
म्हणजे आता पुष्पा आपण हिंदी नाही म्हणू शकत फिल्म, <laughs> ती साऊथ फिल्म आहे जी हिंदीमध्ये डब झाली आहे, ती ही हिंदी फिल्म नव्हे.
हो हो.
आणि म्हणूनच मला या गोष्टीचा आनंद आहे की ॲक्च्युली आता टॉलिवूड बॉलिवूडला पण मागे टाकतं आहे. तर बॉलिवूडची फिल्म इतक्या मोठ्या प्रमाणात हिट होती आहे आणि त्याला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, तर ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि पाचवी मला असं गोष्ट वाटते की मला वाटतं की जे जे वाचनाशी निगडीत जे लोक आहेत त्यांना गोष्ट माहिती आहे संभाजी महाराजांची, परंतु जे आता जेनझी वगैरे नवीन जी फळी म्हणूया आपण पिढी आहे त्यांना नाही आहे तितकी माहिती. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे, परंतु पुढे काय झालं हे कमी लोकांना माहिती आहे कम्पॅरेटिव्हली. तर तशी गोष्ट पण बऱ्याच लोकांसाठी नवी आहे. हे काय चार पाच गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात आणि आनंद आहे की चालली आहे, कारण आणि खूप चांगली त्यांनी केलेली आहे. ज्या इमोशन्स त्यांनी, म्हणजे मी हमसून हमसून रडत होते चित्रपट बघताना, बाकीचे माझ्याकडे बघत होते हिला काय झालंय, कारण मी ज्या आधी पण कादंबऱ्या वाचल्या त्या छावा, संभाजी वगैरे मी पूर्ण वाचूच नव्हते शकले. मी शेवटची पन्नास पन्नास पानं सोडलीत कारण मी रडून रडून माझे डोळे सुजायचे, शक्यच नव्हतं, कारण एवढा अन्याय झालेला आहे. परंतु ते सिनेमॅटिक सिनेमामध्ये आणणं तितकंच कठीण होतं, ते आणण्यात त्यांना यश आलं आहे. Yes, very happy.
कारण आपण जनरली प्रेक्षक, आपण एकीकडे म्हणतो की प्रेक्षकांना सिनेमागृहात खेचण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात, पण इथे तशी काहीच गरज, काही करावं लागलेलं नाहीये. तर एक अभ्यास म्हणून किंवा एक प्रेक्षक म्हणून तुमचं काय निरीक्षण आहे?
नाही, मी डेफिनेटली तिच्या प्राजक्ताच्या एका मताशी मी सहमत असेन की या सिनेमाला अगदी तो डिक्लेअर झाल्यापासून प्रेम मिळते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांवरचं प्रेम आणि छत्रपती संभाजी महाराजांवरचं प्रेम. सो हा एक मुद्दा आहे. पण जनरली मला काय वाटतं की you can't जज देम, ऑडियन्सला तुम्ही जज नाही करू शकत. बेसिकली काय होतं आहे की हे असं करूया आणि मग ती हिटच होईल हे तुम्ही कधीच सांगू शकत नाही, कारण ऑडियन्स हा तुमचा मिक्स आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला जर एखादी कॉमेडी फिल्म आवडते तर त्याचवेळी प्राजक्ताला एक एखादी सिरियस फिल्म आवडत असेल, तोच प्रार्थनाचा फ्लेवर असेल की तिला सस्पेन्स आवडत असेल, तेच प्रथमेशला वाटत असेल की त्याला वॉर फिल्म आवडत असेल, ते नारकर सरांना वाटत असेल की त्यांना एक हॉरर फिल्म आवडत असेल. सो प्रत्येकाचे जॉनर वेगळे असतात. सो मी हे केलं तर डेफिनेटली ऑडियन्स येईलच हे सांगूच शकत नाही तुम्ही, जिथपर्यंत माझा अंदाज आहे. तुमच्या हातात काय असतं ॲज अ क्रिएटर म्हणून की तुम्ही खूप चांगला कंटेंट देत राहणं आणि खूप चांगलं निर्मिती करत राहणं हे तू तेवढं तुमच्या हातात आहे. बाकी म्हणजे आपण बोलतो ना की मुलाला शाळेत टाकणं, त्याला शिकवणं, त्याला बाबा काय अभ्यासाला फी देणं आहे, त्याला चांगले कपडे देणं हे आहे. आता शाळेत जाऊन तो शिकणार की तो मुलांच्या संगतीला लागणार आणि तो वाया जाणार की तो सी एच होणार की तो बाबा तो हायकोर्टाचा जजच होणार, जे काय व्हॉटेवर, ते त्याच्या नशिबात आहे. सो कलाकृती घडवताना मला असं वाटतं आपण प्रामाणिकपणे म्हणजे क्रिएटर्सने ती करत राहणं की आज मी किती छान स्किट लिहिलं किंवा ते किती छान परफॉर्म केलं, पण ते तुला आवडेलच असं नाही, कारण तू कदाचित तुझा फ्लेवर नव्हता. म्हणजे बघ ना, एखाद्या यंगस्टरची फिल्म ही वयस्करांना आवडत नाही, ज्याच्यात आपण काही जेनझीचे रेफरन्स टाकतो किंवा काय, की एखाद्या वयस्करांसाठी केलेली फिल्म ती यंग जनरेशनला आवडत नाही. सो हा क्राऊड मिक्स आहे. तो आपलं एवढंच आहे कर्तव्य की एक छान छान क्रिएशन्स करत राहणं, बाकी ते सुज्ञ आहेतच, ते ओळखतात.
कोणाला काही या विषयात?
ऍड करायचं?
अ, मी थोडं बोलीन याच्यावर की अ, म्हणजे या दोघांनाही मी सहमत आहे. अ, पण ॲट the same time माझ्या डोक्यात अशी एक कल्पना येते की अ, छत्रपती संभाजी महाराजांची पर्सनॅलिटी, त्यांचं कार्य, म्हणजे जसं आपण बाजीरावांचं म्हणतो किंवा तानाजीचं म्हणतो किंवा ह्या सो ह्या ज्या पर्सनॅलिटी आहेत तर त्या अ, मला असं वाटतं की त्यांचं इतकं भव्य भव्य कार्य आहे किंवा भव्य पर्सनॅलिटी आहे की ती अ, कोणालाही आवडेल. म्हणजे माझा धर्म हिंदू आहे का मुस्लिम आहे का ख्रिश्चन आहे, पण मी त्या पर्सनॅलिटीला मोहित झालो आहे किंवा आकर्षित झालो आहे आणि त्या पर्सनॅलिटीचं जे तुम्हाला चित्रीकरण करून जे काय पर्सनॅलिटी काढली आहे, म्हणजे आपण शिवाजी सावंतांची छावा वाचली आहे किंवा सो त्याच्यात आपल्याला जे आवडतं ती त्यांचं कार्य, त्यांनी ज्या प्रकारे अ, म- वरपर्यंत राज्य दिल्लीपर्यंत हे करून राज्य नेलं किंवा साऊथमध्ये गेले किंवा सगळ्याच गोष्टी, पराक्रमाची जी त्यांची जे अ, जी उच्चता गाठली आहे त्यांनी, तर तो एक मला वाटतं पर्सनॅलिटीचा पण इथे प्रश्न असतो आणि त्यामुळे ते अ, बाकीचं काहीच धरत नाही त्याच्यात, असं मला वाटतं.
मला आणखी मुद्दा ॲड करायचा आहे. मला आता आठवत नाहीये, पण छत्रपती शिवाजी महाराजांवर पण पॅन इंडिया लेवलवर फिल्म नाही झाली आहे ना, मराठीतच झालेल्या आहेत. सो पॅन इंडिया लेवलवर मराठी राजाची गोष्ट मराठी दिग्दर्शकानं दिग्दर्शित केलेली, त्यामुळे देखील मराठी प्रेक्षकांचा भरघोस हा प्रतिसाद आहे असंही मला वाटतंय.
मी सगळ्यांनाच माहिती आहे आता की माझा जन्म बडोद्याला झाला आहे, माझं शिक्षण बडोद्यात झालं आहे. त्यामुळे ना आपल्या महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला इतिहास मला खूप कमी माहिती होता. आणि मला असं वाटतं की असे खूप मराठी आहेत, खूप महाराष्ट्रीयन लोक आहेत जे महाराष्ट्र सोडून दुसरीकडे राहतात, ज्यांचं शिक्षण वेगळ्या ठिकाणी झालं आहे. सो एक मराठी म्हणून आहे ना खूप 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 जास्त अभिमान वाटतं जेव्हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जगभरात कळतो लोकांना. मी मला ह्याचा सगळ्यात जास्त आनंद म्हणजे ताई दुबईला राहते आणि तिचं लग्न माझे जीजू अग्रवाल आहेत. सो पण ताईनी फर्स्ट डे फर्स्ट शो ही फिल्म बघितली जीजूला घेऊन की नाही तुला कळलं पाहिजे की एक मी एक मराठी मुलीशी तू लग्न केलं आहेस, सो मला हवंय तू ही फिल्म बघ. सो मला असं वाटतं की हे एक मराठी माणसाचा तो एक you know एक गर्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळे अशा फिल्म्स आलेल्या त्या हिट व्हायलाच पाहिजे आणि महाराष्ट्राने तर डोक्यावर नेलीच पाहिजे अशी फिल्म फॉर शुअर.